हे बाजूची मागे सरा, थोडं मागे सरा.
यांचा सत्कार करण्यासाठी इंदापूर नगर परिषद आम्ही सर्व कर्मचारी आलेलो आहे व गेल्या 25 वर्षापासूनचा आमचा कामगारांचा प्रश्न होता. आदरणीय मामांनी हा प्रश्न इतकं सुलभतेने आणि चांगला सोडवलेला आहे. त्याबद्दल आम्ही कर्मचाऱ्यांच्या वतीने माननीय मामाचे खूप खूप आभार मानतो आणि आम्ही कायमस्वरूपी तुम्हाला कधीही विसरणार नाही मामा. काय? आमच्या आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला विसरू शकत नाही, कारण आमच्या लेकराबाळांचा आशीर्वाद हा मामांना लागणार आहे.
साखर तरी पेढा खातो बरं का.
हे पेढा महत्वाचा.
ऐका एक मिनिट, मी कर्मचारी बांधवांना एकच सांगतो, यामध्ये मी बाकी कोणी नाव घ्यायचं नाही, पण माझा स्वभाव वेगळा आहे. तुमच्या गावातल्या दोघांनी पण सहकार्य केलं, दोघांनी ठराव चांगला दिला, त्याचा फायदा आपल्याला झाला. पाठीमागे एकनाथ शिंदे साहेब आपल्या बैठका 2-3 बैठका झाल्या, त्याच्यावर पण आपण खूप प्रयत्न केला, पण शेवटी कदाचित ते थोडंही झालं, त्यात काय आपले लोक हयात नसतील किंवा हे नसतील, पण जो फरक आहे तो फरक तर आपण सगळ्यालाच त्याचं हे करणार आहे. बाकी तुमचा मी तुम्हाला एवढंच सांगतो की मी काय तुमच्यावरती उपकार केले, माझं कर्तव्य मी पार पाडलेलं आहे. आणि माझा स्वभाव असा वेगळाच आहे की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गरीब माणसाचं काम हेच खरं तर ईश्वर सेवा आहे. त्यासाठी कुठं लांब जायची गरज नाही, देवाकडे जायची गरज नाही. आणि मला तुमच्यापेक्षा मला आनंद आहे, मला झोपताना इतका त्या दिवशी आनंद मिळाला की खरंच कुठेतरी आपण चांगलं काम करू शकलो. आणि हा मी एका एकटा नाही, तिथल्या लोकांनी पण, तिथल्या स्थानिक लोकांनी पण त्यामध्ये मी उघड नाव घेणारा माणूस आहे, सगळ्यांनी त्यामध्ये सहकार्य केलं. मगाशी मी सांगितलं ना, गारटकर दादा असतील, भरत शेठ असतील किंवा आणखी सगळ्यांनी तिथल्या नगरसेवक सगळे तिथल्या आजी माजी नगरसेवकांनी पण या कामी आपल्याला सगळ्यांनी सहकार्य केलं. खूप दिवस त्या सगळ्यांचा पाठपुरावा चालला होता. आणि एक सांगतो की तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगेल कुण्या कुण्या तुम्हाला मदत केली, सहकार्य केलं, पाठीमागं आपलं काम कशामुळे राहिलं. तर खरं हे काम तुमचं खरं सांगू हे पाठीमागच व्हायला पाहिजे होतं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी त्यात राजकीय मला काय पुन्हा बोलायचं नाही. ठीक आहे, झालं झालं, आता तुमचं काम झालंय, तुम्ही आता इथनं पुढे अजिबात काळजी करू नका.
श्रेयासाठी राहिलं होतं, दुसरं नाही काय.
तुमचा मामा जसा सक्का मामा तुमच्या बरोबर आहे, हा मामा तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, हा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि असंच शेवटी एक लक्षात ठेवा, आता मुलं बाळं चांगली शिकवा, चांगलं कुटुंब चांगलं जे झालं, तुम्हाला जे त्रास झालेत, तुमच्या आर्थिक अडचणी काय पाठीमागे झाल्यात, शेवटी त्यातनंच कुठेतरी अडचणीतनंच मार्ग सापडतो आणि त्यातनं चांगलं दुःख गेल्यानंतर सुख येतं. त्याप्रमाणे आता तुम्हाला सगळ्याला सुख आलंय, आनंद झालाय, तुमचा पेढा खाऊन मी बोलतोय, त्यामुळं तो आनंद असाच टिकवा, वाटा लोकांना, तुमच्या माध्यमातून शहरातल्या लोकांना जेवढी तुम्हाला लोकांना मदत करा तेवढं करण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी करा. तुम्हाला तुमचं नशीब, तुमचा पायगुण पण इतका चांगला आहे, तुम्ही तिथं आता सगळेजण तिथं परमनंट झालाय आणि नगरपालिकेला रस्त्यासाठी 90 कोटी आणि गटर योजनेसाठी 60 कोटी रुपये मिळाले. किती? 60 कोटी म्हणजे 150 कोटी. तुम्ही नुसतं आला, तुमचा पायगुण तिथं चांगला लागलाय. त्यामुळे नगरपालिकेला दुसऱ्या महिन्यामध्येच हे तुमचं काम पण दुसऱ्या महिन्यातच झालं आणि हे पण काम दुसऱ्या महिन्यातच झाले. तर तुमचा पायगुण चांगला असल्यामुळे नगरपालिकेला चांगले पैसे मिळाले. अजूनही आपल्याला दोन गोष्टी तिथं करायच्यात, एक बाजार कट्टा आणि एक गार्डन, चांगल्या प्रकारचं तिथं गार्डन. त्या नगरपालिकेच्या पलीकडे जागा आहे, तिथं अजूनही चांगला आपण येतं आता गार्डन करतात, तिथं हे करतात कुठलं आपलं ते टाउन हॉल.
तळ्याच्या Town hall.
तिथं शेजारी आपण कसं आहे, आपल्या शहराची ओळख आपल्याला पुसायची की कुठेतरी पाहुणा रावळाला तर आपल्याला समाधान मिळालं पाहिजे की आमचं शहर इंदापूर, पूर्वी शहराची ओळख काय होती, आज इंदापूर शहराची ओळख काय, आपल्याला सगळं पुसायचं आहे. अजूनही नगरपालिकेच्या डीपीडीसीच्या माध्यमातून साधारणतः 15-16 कोटी रुपये त्याला पण दिलेले आहेत. ती कामं चालू होतील. मग ही कामं बाकीचं सगळं सोडून द्या, पण तुम्ही सगळेजण तुमचा पायगुण चांगला आहे, त्यामुळे पैसे येतील. बाजार कट्टा, गार्डन हे तर 150 कोटी रुपये तर मंजूर झालेत आपले, 90 कोटी आणि 60 कोटी. पण हे दुसरे पण आपण पैसे मंजूर करून जेणेकरून तुम्हाला लोकांना कुठेतरी समाधान किंवा काय गोष्टी वाटल्या पाहिजे. आपलं घरकुलाचं पण ते मोठं काम आपलं ह्याचं चालू आहे.
म्हाडाचं.
हा?
म्हाडा.
ते सात मध्ये ते पण काम चालू आहे, ते पण काम हळूहळू सगळ्यांनी करायचं आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांचं आभार आणि तुमच्या माध्यमातून नगरपालिकेतल्या सर्वसामान्य गोरगरीब, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, साध्या सर्वसामान्य माणसाची सेवा घडो आणि तुम्ही ते करचाल ही तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.